तर बघा, आज आलेलं काय आहे महत्त्वाचं परिपत्रक. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, पवित्र पोर्टलवरील शिक्षक पदभरतीकरता खाजगी शैक्षणिक संस्थांच्या रिक्त पदांची माहिती नोंदवण्याबाबत प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी महानगरपालिका संबंधित, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी मनपा नप संबंधित. बघा, उपरोक्त विषय कळवण्यात येते की संदर्भ पत्रान्वये खाजगी शैक्षणिक संस्थांना पदभरतीकरिता Maha teacher requirement dot O R G dot in या संकेतस्थळावर जाहिरात देण्याविषयक कार्यवाही करण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सुविधा देण्यात आली होती. सद्यस्थितीत संकेतस्थळावर जाहिरात देण्याची कार्यवाही अद्याप सुरू असून सर्वच खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थांना पदभरतीकरता जाहिरात देण्याविषयक कार्यवाही करण्यासाठी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आता सुविधा देण्यात येत आहे. सबब आपल्या अधीनस्थ नोंदणीकृत शैक्षणिक संस्थांना पदभरतीकरता जाहिरात देण्याविषयक मुदतवाढ देण्यात आली असल्याचा सविस्तर सूचना आपल्या स्थान देण्यात यावी. तसेच सर्व खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होतील यासाठी प्रयत्न करावे. सदर बाबी सर्व माध्यमातून विस्तृत प्रसिद्धी देण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करावा. तर बघा, अशा प्रकारे आता संस्थांनी जाहिरात देण्यासाठी आता मुदत बावीस जानेवारीपर्यंत दिलेली आहे. बावीस जानेवारीपर्यंत सुद्धा संस्था आता आपल्या जाहिराती देऊ शकतात. अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्र आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडशील तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.